मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 3 शेळ्या आणि 6 पाटी आहेत विक्रीसाठी साबीया गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला या दोन पाटी पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर बीटल मध्ये आहेत, पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, पंच पेस वगैरे. डावीकडच्या दोन पाट्या आहेत, 2 दात फ्रेश, उंची 36, पहिल्या वेताला 2.5 महिने गाभण. आणि उजवीकडच्या दोन पाट्या आहेत, 4 दात फ्रेश, उंची 35, दुसऱ्या वेताला 3.5 महिने गाभण. आणि व्हिडिओमध्ये जो बोकड दिसत आहे त्याच्याकडून क्रॉस केलेल्या आहेत पाटी. तो बोकड आहे 2 दात 43 हाईट, कानाची लांबी 18 इंच. आणि यानंतर या पहा या दोन पाटी, यातली डावीकडची पाट आहे 4 दात फ्रेश, उंची 35, पहिल्या वेताला 3 महिने गाभण. आणि उजवीकडची पाट आहे 6 दात फ्रेश, उंची 35, पहिल्या वेताला 2.5 महिने गाभण. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल या दोन पाठी. आणि यानंतर या पहा 3 मधल्या या दोन शेळ्या, यातली डावीकडची शेळी आहे 6 दात फ्रेश, उंची 36 इंच आणि 2.5 महिने गाभण. आणि उजवीकडची शेळी आहे 8 दात फ्रेश, उंची 37, तिसऱ्या वेताला 4 महिने गाभण. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या दोन शेळ्या. आणि यानंतर ही पहा ही एक शेळी, ही आहे 6 दात फ्रेश, उंची 35, 2.5 महिने गाभण. अशा या 3 शेळ्या आणि 6 पाटी विक्रीसाठी आहेत साबीया गोट फार्ममध्ये. पूर्ण लॉट एकत्र घेतल्यास योग्य किमतीत जमवून दिला जाईल मित्रांनो. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, खाली पाहू शकता आपण. गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल 3 शेळ्या आणि 6 पाटी आहेत. धन्यवाद.